माझी वसुंधरा अभियानात कोकणात रायगड अव्वल,साजगाव, तांबाटी, वडगाव ग्रामपंचायतींना पुरस्कार. राज्य शासनाच्या माझी वसुंधरा अभियानात खालापूर तालुक्याने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. तालुक्यातील वडगाव, तांबाटी, साजगाव ग्रामपंचायतींना पुरस्कार जाहीर झाला असून कोकण विभागात सर्वोत्तम कामगिरीत रायगड जिल्हा परिषद अव्वल ठरली आहे. भूमी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाच्या 5 घटकांवर आधारित माझी वसुंधरा हे अभियान 1 एप्रिल 2023 ते 31 मे 2024 या कालावधीत राबवण्यात आले. या अभियानात रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी सहभाग घेतला होता. खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायतीने कोकण विभागात पहिला तर राज्यात 7वा क्रमांक पटकावला असून साजगाव ग्रामपंचायतीने कोकण विभागात पहिला तर राज्यात 10वा क्रमांक पटकावला आहे. तांबाटी ग्रामपंचायतीला 50 लाख रुपये तर साजगाव ग्रामपंचायतीला 15 लाख रुपये बक्षीस प्राप्त होणार आहे. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.